रामकृष्ण हरी. मित्रांनो, पंढरीची वारी, आषाढीची वारी, पांडुरंगाची वारी, ज्ञानेश्वराची वारी, तुकारामाची वारी, बहुजनांची वारी, बुद्ध विचाराची वारी, समतेची वारी, विषमतेच्या शृंखला तोडून टाकणारी वारी. रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वारीचा जनसागर. हे सर्व लाखो वैष्णव पंढरीच्या वारीसाठी निघालेले आहेत. मागच्या बाजूला ज्ञानेश्वराची पालखी आहे आणि या पालखीच्या सोबत लाखोंचा जनसमुदाय पंढरीच्या वारीकडे प्रस्थान करतो आहे. ही पहा, प्रचंड मोठी वारी आहे, पालखी आहे, जनसमुदाय आहे. नतमस्तक व्हावं. जातीच्या शृंखला, धर्माच्या शृंखला, देशाच्या शृंखला सर्व पार होतात, तुटून निखळून जातात. माऊली म्हटलं की राग, लोभ, द्वेष, अहंकार हा समाप्त होतो. ती माऊली विठ्ठल माऊली. देशामध्ये सर्वात मोठी महारॅली, कारवा आणि दिंडी ही सगळी नावं एकच. या मोठ्या लाखोच्या जनसागरामध्ये आज माणूस पंढरपुराकडे प्रस्थान होत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोकविकास मंच.